नमस्कार, मी आज माझ्या पद्धतीने बदामाचा शीरा बनवून दाखवत आहे. यामध्ये मी साखरेऐवजी गुळाचा वापर केलेला आहे. खूप छान चवीला लागतो, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. शिऱ्यासाठी एक वाटी रात्रभर भिजवलेले बदाम साल काढून घेतलेले आहेत. अर्धी वाटी जाड रवा घेतलेला आहे. जितके बदाम घेतलेले आहेत त्याचा अर्धा रवा घ्यायचा आहे. रवा जाडच घ्यायचा, बारीक रवा घ्यायचा नाही. बारीक रव्यामुळे शिऱ्याला चव चांगली येत नाही. भिजवलेले बदाम थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचे. बदाम आणि रव्याचं प्रमाण थोडंसं इकडे तिकडे झालं तरी चालेल, पण रवा मात्र जास्त टाकू नका. रवा बदामापेक्षा थोडा कमीच पाहिजे. सर्वात आधी मंद गॅसवर कढई ठेवून जो रवा घेतलेला आहे तो तूप न टाकता नुसता कोरडाच भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने कोरडा रवा भाजून घेतला की चांगला भाजला जातो आणि नंतर फुलतोही चांगला. मंद गॅसवर दोन ते तीन मिनिटंच भाजायचा, जास्त वेळ भाजायचा नाही. दोन ते तीन मिनिटं रवा असाच कोरडा भाजल्याच्या नंतर त्याच्यात दोन ते तीन चमचे तूप टाकायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुपाचं प्रमाण इकडे तिकडे करू शकता. तूप टाकल्यावर तीन ते चार मिनिटं परत मंद गॅसवर हा रवा भाजून घ्यायचा. संपूर्ण शीरा करताना आपण गॅस मंदच ठेवणार आहोत, जरासुद्धा मोठा करायचा नाही. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्ही जाड रव्याच्या ऐवजी बारीक रवा वापरला तर अशा पद्धतीने भाजला जात नाही, लगेच बारीक रवा करपला जातो. त्यामुळे हा शीरा करताना जाड रव्याचाच वापर करा. रवा चांगला भाजल्यानंतर त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकायचं. जास्त एकसाथ जास्त गरम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं गरम पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर लगेच आपण याच्यात भिजवलेल्या बदामाची पेस्ट टाकणार आहोत. बदामाची पेस्ट टाकल्यानंतर परत रवा आणि बदामाची पेस्ट व्यवस्थित मिसळून घ्यायची. अर्धा मिनिटभर तरी व्यवस्थित भाजून घ्यायचं. काही जण सुरुवातीलाच बदामाची पेस्ट तुपात भाजून घेतात आणि रवा आधीच भाजून घेतात. त्या पद्धतीने सुद्धा चांगला होतो, फक्त थोडा जास्त वेळ लागतो. आणि ह्या पद्धतीने एकदा शीरा बनवून पहा, दुसऱ्या दिवसापर्यंत मऊसूत राहतो हा शीरा एकदम. आता हे दूध नाही टाकलेलं आहे मी, जे आपण मिक्सरच्या भांड्यात ही पेस्ट वाटून घेतली होती ते मिक्सरचं भांडं थोडंसं कोमट पाण्याने मी खंगाळून घेतलेलं आणि तेच पाणी मी हे शिऱ्यामध्ये टाकत आहे. हा शीरा आपण जराशी जास्तच मऊ करणार आहोत, त्यामुळे थोडा वेळ जास्त पाण्यात शिजवून घ्यायचा. थोडंसं अजून गरम पाणी याच्यात टाकायचं. तुम्ही गरम पाण्याच्या ऐवजी दुधाचाही वापर करू शकता. थोडीशी उकळी आली याला की झाकण लावून आपण पाच ते सात मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. मध्ये मध्ये झाकण उघडून एक दोनदा हे शीरा हलवून घ्यायचा, म्हणजे कढईच्या बुडाला चिकटणार नाही हा शीरा. मिश्रण थोडंसं पातळ असतं, त्यामुळे यावेळी काय होतं याच्यात शितोडे उडतात, ते जरा जपूनच करायचं, नाहीतर हाताला किंवा तोंडावर उडू शकतात. ज्या वाटीने आपण बदाम घेतले होते त्याच वाटीने दीड वाटी गूळ घ्यायचा आणि तो ह्याच्यामध्ये मिसळायचा. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरेचाही वापर करू शकता, पण कधीही गूळ किंवा साखर सुरुवातीला शीरा शिजवताना टाकायचं नाही, त्यामुळे शीरा व्यवस्थित शिजत नाही. असा शीरा शिजत आला की त्याच्यात साखर किंवा गूळ टाकायचं, त्यामुळे रवा एकदम चांगला फुलतो. गूळ व्यवस्थित मिसळला की त्याच्यात केशर मिसळलेलं दूध टाकायचं. केशरामुळे चव आणि रंग खूप छान येतो शिऱ्याला. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे केशर नसेल किंवा तुम्हाला टाकायचं नसेल तर टाकू नका. केशराच्या ऐवजी तुम्ही विलायचीची पूड टाकली तरीही चालेल. आता शिऱ्यामधलं पूर्ण पाणी आटोस्तर शीरा झाकून शिजवून घ्यायचा.
मध्ये मध्ये झाकण उघडून व्यवस्थित उलतानाने हा शीरा बुडापासून हलवून घ्यायचा, म्हणजे बुडाला चिकटणार नाही कढईच्या. बघा किती सुंदर रंग आलेला आहे शिऱ्याला. केशर असेल तुमच्याकडे तर केशर नक्की टाका शिऱ्यामध्ये, याच्यामुळे खूप छान चव आणि रंग येतो शिऱ्याला. गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकलं की त्या पदार्थाची चव आणखीन वाढते, त्यामुळे चिमूटभर मीठही टाका यावेळी. याच्यामध्ये मीठ टाकलेलं शूट झालं नाही, पण नक्की मीठ टाका चिमूटभर. आता परत पूर्ण पाणी आटोस्तोवर हा शीरा शिजवून घ्या. आता हा आपला बदामाचा शीरा तयार झालेला आहे. सुरुवातीला वाटेल की खूप पातळ झालेला आहे, पण नंतर जसा थंड होईल तसा आटून जातो. आता गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून दोन मिनिटं परत वाफ द्यायची. शीरा तयार आहे. बदामाचा शीरा केलाय त्यामुळे त्याच्यात मी वरून ड्रायफ्रुट्स टाकले नाहीत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही बारीक काप करून टाका. थोडेसे केशराच्या काड्या टाकून हा आपला शीरा खाण्यासाठी तयार आहे. पौष्टिक असा बदामाचा शीरा जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.